उलतो वेलकम करताना मागे हा चल सगळ्या पत्रकार भावांक नमस्कार आज पत्रकार परिषदेत आमच्या मध्ये उपस्थित असा आमचे गोय राज्याचे विधानसभेचे सभापती सर रमेश तवडकर तसेच आमचे भारतीय जनता पक्ष काणकोण मंडळाचे जनरल सेक्रेटरी बाब दिवाकर पागी तसेच आमचे सेक्रेटरी मंडळाचे संजीू तिळवे आणि मंडळाचे मेंबर बाब विनय तुपके तुमच्या सगळ्यांचे हा पत्रकार भावांचे स्वागत करतो आणि जी पत्रकार परिषद घेतात ब्रीफ कर सराकडे मागता की येस yes. कंटिन्यू करतो सगळ्यांचे स्वागत झाले असं परत एकदा माझ्या सगळ्या पत्रकार बंधूचे स्वागत करता आणि आजचा विषय तुमच्या समोर हा दोघात प्रयत्न करतो आ, काल हा स्वतः रमेश तवडकर आणि आमचे केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ पैगिणच्या सरपंचा सविता तवडकर आणि आमचे आदले सरपंच गणेश वेळीप हे चारही आणि आणि टीम आशिली टीम आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र भाई मोदीक मे आणि जे विषय जे झाले ते जे ब्रीफ तुमच्यासमोर नांव आज प्रेस कॉन्फे आमचे भारतीय जनता पार्टीचे केंद्राचे जे, पार्टी जे, केंद्रा जे, जे संघटनाचे कांय लोक असतात ते बऱ्याच वेळाचेर आमच्या लोकोत्सव म्हणात आमच्या शाळेक विजीट दिल्ली आसा तशेंच श्रमदाम कन्सेप्टाक तांणी सहभाग घेतला आसा अशा वेळाचेर त्यांच्या सगळ्यांची विनंती ताणे एक माझेकडे रिक्वेस्ट केलो की माननी पंतप्रधानाक मिळचे आणि हे सगळे विषय जे ते ब्रीफ करचे असं प्रकारचा आग्रह दरला आणि त्यांच्या आग्रहापोटीच काल जी बैठक झाली आणि त्या बैठकीतल्या अनेक विषय आम्ही पंतप्रधाना समोर आमच्या टीमीत दौरले आणि जो पहिला जो विषय आशिल्लो तो श्रमधाम विषय आशिल्लो एक सामाजिक तत्वाचेर म्हणजे वॉलंटिरी बेजाचे आणि कन्सेप्ट जो आम्ही काणकोण भागातल्या भर जो चालू केल्लो आसा तो व्यवस्थित ब्रीफ प्रयत्न पंतप्रधाना केलो दुसरो विषय आसा न्ही की आदर्श संघ पंच्याण्णव सालात सुरू आनी आणि त्यानंतर विशेष करून ट्रायबल जे विषय विषय असे त्या विषयासंदर्भात नुजरा देत एज्युकेशनल संदर्भात काम करत सांस्कृतिक क्षेत्रात काम करतासन की गोयच्या संस्कृतीचे रक्षण करपी असेच लोकोत्सव कॉन्सेप्ट असा तो आज राष्ट्रीय स्तराचे पावलं असा आणि ताजे विशेष करून पूर्णपणे ब्रिफिंग आम्ही माननीय समोर केला आणि गोंयच्या संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी आदर्श संघ आणि लोकोत्सव कशा तरी करता आणि ते त्या जे विविध पैलू असा ते आम्ही समोर दोघांचा प्रयत्न केला तिसरा विषय आशिलो की बलराम एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आम्ही की ग्रामीण भागातले एज्युकेशन स्ट्रेंथन करून जे प्रयत्न फाट्या एक सोळा सतरा आम्ही जे प्रारंभ केले आज आम्ही <coughs> जे कोचींग पर्यंत आम्ही सुरुवात केली असा हो एकंदर प्रवास जो असा तो एज्युकेशन सोसायटीच्यांनी केलेले काम असा ते आम्ही पंतप्रधान द्या प्रयत्न केले त्यांच्या एक वेगळ्या प्रकारचे अटॅचमेंट असतात आणि त्या विषयासंदर्भात त्यांना सांगता असतानाच की हांव सदांच ट्रायबल कम्यूनिटी मनीस की नायन्टीन नायन्टी सिक्सांतल्यान ज्या ट्रायबल मुवमेंटाक जो गोंयच्या भूमिपुत्रांचं तांकां दर्जा मेळचो की राणीमान तांकां एक स्टेटस मेळचो ह्या दृष्टी प्रयत्न जे सुरू केले आणि तातुल्यानं म्हणजे कार्यकर्ता तरुण आमदार धरून ट्रायबल वेलफेअर मिनिस्टर आणि आज सभापती म्हणून जे न्ही या विषयात कितलो संवेदनशील दृष्टिकोनातून पळयता वही विशय आसा आनी पूर्णपणे ब्रीफ आनी आणि त्यानंतर शेवटचो जो विषय दवरलो अत्यंत म्हत्वाचो विषय म्हणजे कार्यकर्ता किंवा सामाजिक क्षेत्रांत काम करणारा मनीस जो आसा तो सक्षम कसो जावप करपाक जाय या संदर्भातले खूप चर्चा जाली म्हणजे खंचे आंदोलन खंचंय काम जे आसा न्ही मुख्याला पोटाक जावपाक शकना क्रांती जात जर त्या घटकांचा विचार त्या जवपक्या दृष्टीकोनातल्या इतल्या वर्षांच्या अनुभवातल्यानं जे कार्यकर्तो सक्षम जावपाक जाय बरोबर असलेले लोक जावपाक जाय त्या दृष्टिकोन म्हणजे जा रिसोर्स जे असा का... समज काणकोण भाग जर जायत आमचे कडेन जंगल आसात आमचे न्हंय आसात शेतकाम आसात किंवा टुरिझम असं सेक्टर असा डेअरी सेक्टर असा या सेक्टरचा उपयोग करून जसं नाही की गावात जो सर्वसामान्य सामाजिक क्षेत्रात काम करणारा कार्यकर्तो राजकीय सगळ्या क्षेत्रात काम करणारा ता कशात तऱेन करू येतात व विषय आम्ही त्यांच्यासमोर दौरला आणि सगळ्या विषय की या विषया संदर्भात आमका हे काम करतात एक स्ट्रेंथ ताकद दिवची आशिर्वाद दिवचो एक आणि ह्या सगळ्या लागणारी एक राजकीय आर्थिक जी मदत जी जाय ती तुमच्याकडून अपेक्षित असा आणि अशा तर पूर्ण निवेदन केले करत असा दोन विषय दौरले तर ट्रायफेड जी संस्था असा विशेष करून की मार्केटिंग जो कन्सेप्ट असा बट ट्रायबला जे प्रॉडक्ट असा नी त्या ते ज्यो स्किम्स असा की त्या स्किमीच्या माध्यमातून आमकां प्रोजेक्ट दिवचे अशा आम्ही लॅटर दिल्ले असा आणि त्यानंतर दोन विषयात त्यांना महत्वचे म्हणतात ते की आम्ही तो लोकोत्सव जो असा डिसेंबरात जाऊी म्हणजे आठ नऊ दुरुवात जाता त्या लोकोत्सवाच्या उद्घाटन तुमच्या हस्ते एक निमंत्रण किंवा अशा एक पत्र आम्ही त्यांना दिले असं आणि त्याचबरोबर की जो श्रमधाम जो कन्सेप्ट जो असा तो अत्यंत सामाजिक संबंध गोंयच्या लोकांनी उखल दिल्लो असा तो अधिक फुडें वचचो आमी या दृष्टीकोनातून आम्ही त्यांना विनंती केलेली असा तुम्ही आमच्या या एक पेट्रॉन मेंबर तुम्ही जाऊचे अशा निवेदन केले असा हे सगळे विषय काल अत्यंत बऱ्यात म्हणजे हाफ एन आवर या सगळ्या विषयासंदर्भातली चर्चा झाली आणि त्यामुळे म्हणजे सरळ ते आमच्या या सगळ्या कामाक आशीर्वाद दिल्ले असा आणि पूर्णपणे मदत दिवशी अशुरन्स न्ही पंतप्रधान दिले आसा की त्यामुळे एज एक काणकोण भागातल्या एक एक ग्रामातल्या गेल् एक तरुण जर आमदार मंत्री जर झालो पण एक पंतप्रधानापर्यंत आमच्या गावातले विषय मांडपाची संधी मिळे त्यामुळे हा हो स्वताक धन्यवाद समजता आणि ते म्हाका याद जाता ती मनोहरभाई पर्रीकरची की ज्या तरेन ह्या सगळ्या का कामांक म्हणजे हांव हो जे काम करतालो ताका सतत तांकां प्रोत्साहित करप सतीश उंडक हांव याद करता कारण सतत ते प्रोत्साहित करप आजही आजचे मुख्यमंत्री आसा डॉ प्रमोद सावंत म्हणजे खंचेच काम आज हा व्हिले आणि सांगले ते ना म्हणतात म्हणून तांक आभार व्यक्त करता अशे सामाजिक क्षेत्रांत काम करणारे आमचे कार्यकर्ते म्हणजे काणकोण भागातले कार्यकर्ते महिला असूदी एखादो एखाद सामान्य मनीस तरी असतो पण जे जो त्यांच्या समोर दोघता ते तितकेच विषय असे हिरिरीन जे असा नी उकलतात आणि आजी श्रमधामा सारख्या कन्सेप्ट विचार केलेले जात नाही हजारांनी कार्यकर्ते रजिस्टर जातात आणि स्वयस्फूर्त काम करायची तयारी दुरतात खंच्याच काम पैशाची अपेक्षा ना म्हणजे हा या सगळ्यांना जे क्रेडीट असा की आमच्या या कार्यकर्त्यांक आणि हे काम असेच पुढे वचचे आणि जातुतल्या की जो समाजात शेवटचा सामान्य घटक जो असा तो ताका म्हणजे आर्थिक दिसवा सामाजिक ताका त्या उभारा खातीर जी जी ताकद म्हाका या सगळ्या गोष्टीं जी दिली त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी रिणी व्यक्त करता की त्यांच्या सगळ्यांचे भले त्याच त्या सगळ्यांचे उत्थान जाऊचं अशी अपेक्षा आणि या सगळ्या गजातल्या एक ताकद मिळची अशा एक प्रामाणिक इच्छा हांव व्यक्त करतां

योग्य प्रस्ताव अभ्यास करून जो दाखल सरकार आज सुद्धा पूर्ण अनेक अनेकांचे फिरता पण तो कारण थंच फक्त मंत्रीच ना, ना तो सेक्रेटरी त्याच्याकडे अभ्यास करून जे ते प्रस्ताव दिवपाक जाय या संदर्भात सखोल अभ्यास स्वतः कर नाही विजय विजय म्हणजे आता बाय एक एक गजाल असं हा श्रमदमा कन्सेप्ट असा खूप मोठ्या लोकांक अपेक्षित अस खूप म्हणजे म्हणजे राज्यभर जे गोयभरातले लोक असा नेक येत असता म्हणजे म्हणजे आजची ताकद आता ती डबल टिबल बाकी त्यातल्या जाऊची जेणेकरून तो कन्सेप्ट असा तो गोयभर गोयभरच्या सामान्य लोकांचे घर बांधपी ताकद आम्हाला हे सगळ्यांना हो एक गोल असा दुसरो जो जो गोल असा म्हणजे आज गोयच्या बाबतीत जर विचार केला तर जात नाही संस्कृती जी न्ही गोय हे गोयची संस्कृती आज विद्रुप चल्ली आसा आम्ही जर नॉर्थ गोवा आणि बाकी सगळ्या बिचीस आम्ही जर जात नाही गोयकांनी प्रश्न निर्माण जाता छोटी पण गोयची मूळ संस्कृती असा ग्रामीण भागातली हीच संस्कृती मूळ संस्कृती असा म्हणजे जी संस्कृती आजही आम्ही सांभाळून दौली आसा ज्याचे त्या संस्कृतीचे महत्व आज आजही देशभर बाकी गेले होता की आज सुद्दां जो आसा न्ही की गावात गेलो जाती खंच जगभरात लोकोत्सवाच्या माध्यमातून ट्रायफॉयडाचे म्हणत असे असे ट्रायबल फूड पार्क असे त्यांच्या असं म्हणजे अॅग्रोबीज इंडस्ट्री समजा समजा काजू असले ताजी व्हॅल्युडेशन संदर्भात असले भाताचे व्हॅल्युडेशन असं हळदीची व्हल्युडेशन असं पणसं व्हॅल्युडेशन असं म्हणजे गावांत जे प्रोडक्ट मेळटा ते प्रॉडक्टचे व्हॅल्युडेशन जर आम्ही शकले आणि म्हाका दिसता की गावचे लोक ते ते प्रॉडक्ट पिकयतले आणि त्यातल्या पैसे मेळटा हे ज्यांनी लोकांना येतले आणि तातु येतले म्हणजे ती फेसिलिटी असा म्हणजे ताका ताका योग्य जर आम्ही मागले म्हणजे आम्ही मागले आसा आनी ता ताका जर जात नाही जर तो प्रॉडक्ट जे आसा न्ही ट्रायफेडच घेता म्हणजे आमकां मार्केट सोदपाक वचपाची गरज ना म्हणजे देश ते देशभरांतले किंवा जगभरांत तांचे आवटलेट जे आसा त्या आवटलेटा व्हरून ते विकूंक दिवंक शकता त्यामुळे सहज रितीन जर एखाद्या मनशाक जर मार्केट मेळूंक शकता फेसिलिटी मेळपाक शकता जाल्यार तो ताजें प्रोडक्शन वाडयतलो ताजें वेलिडेशन जातलें म्हण ह्या सगळ्यांक जावपाक जाय म्हणजे त्या दृश्टीकोनांतल्यान म्हणजे गांवच्या मनशा कडेन पयशे येवपाक सादर अनेक आसा पूण योजनाचो बेनिफीट लोकां पर्यंत पावना म्हणजे त्या दृश्टीन तांकां तुमी जर आमकां दुजोर दिलो आमी करपाक तयार आसा आम्ही हे सगळे झाले आम्ही पाठोभरा करून पुढे वरपात येत असा आमका सरळच ते मदत करची ही अपेक्षा आम्ही व्यक्त केली असा पेट्रोल मेंबर कशा आहे एक आमचा आश्रय देतो एक आश्रय बाबा आम्ही हे त्यांच्या खाला चलता अशा अशी एक अपेक्षा आमची आमका हका वर्दस्त कोणा तरी असा हका कोण कोण तरी पळोवपी लोक असा हा फायनान्शियल असे म्हणणार त्या ह्या ह्या का लिमिट ना म्हणजे एखादी घर बांधपा असं जर जायत नाही जाले, जाले आमे, आमे तो तो सामाजिक तत्वांनी करतो सरकारच्याच पैशांच्या करतात असं ना आज आम्ही निकाल आज जे किती चल्हाला पण समजा असं की ताका अमक्यात पैशांची लिमिट असं नाही ते असा तिथे योजना असा त्यो सरळ असताना पाठपुरावा करून आता हा सांगू शकना पण आम्हाला गोष्टी खातीर माध्यमातून जे असा कि किंवा तो योजना ज्यात त्यो कशा सिंप्लीफाय करून ज्यो त्यो असेच आणि त्यो सरळ पीएमां सांगले किंवा अनेक अनेक जर ऑफिसरांना डायरेक्शन दिल्या जर जात नाही सोपे पद्धतीने नसातरी सामान्य मनशाक वचून ते कागदी घोडे ते खूप वेरी व्हेरी डिफिकल्ट जाता आणि त्यामुळेच आम्ही त्यांना अपील केली

না রিজর্ভেশন করুন

ताजे पेपर कटिंग दिलेलं बाकी सगळे असे आम्ही सबमिट केले सगळेकडे ज्या गोय सगळे आम्ही करतो आणि सगळे लोकांच्या मागणी ना तसे कशा ताका जवळ जवळजवळ साठ सत्तर पानाचो हे दिलेलं आसा म्हणजे दोन तो ताका वेळ असत नाही पी एम तो वाचतलो आणि बातून जर ताज्या संदर्भात ऑफिसर जे आसा ते त्या तांदर्भात ते आमकां फीडबॅक देत एक कांय गजा का आसा न्ही तो पांच मिनटांनी धा मिनटांनी समजून रिएक्शन दिवंक दे, शकना फ्युचरची कल्पना दिली आसा फ्युचरची कल्पना दिली खूप हे पळय एक लोकोत्सवाच्या आम्ही इतक्या लो, वर्सांचो अनुभव तेन जे आसा की आदी ने, जे आसा सादारणचे वीस तीस वर्सां पयले आसा न्ही गांवातले लोक किंवा म्हजे आमी घरांत जर जर आमी गेले आसत जर जायत एखादी प्रकारची चिबडे आसतले पणस आसतले बाकी सगळे उत्पन्न आमी काडटाले पण ते मार्केटांक विकून चार पैसे करप जे आसा न्ही हो आमचो स्वभाव नासतलो एक तर लाजाळूपणा एक तर ते विकप आमी आमी करप ना वो हो आमचो म्हणजे हो खूब सर्रास आसा आमी कोणाक जर गांवांत गेले जाल्यार न्ही फुकट काडून दिता दिताले हो आमचो स्वभाव पण तातूंत आमी लोकोत्सवात एक लोकांक अवेर करपाचो प्रयत्न केलो की तुमी विकात आनी विकपा खातीर जे आसा न्ही आज सुद्दां आमी लोकोत्सवाक लोक चारशे पांचशे जे स्टॉल येता आमी तांकां पयशे दिता बसपा खातीर पयशे दिता म्हणजे तीन दिवसां बसपा खातीर एक दहा हजार रुपया तांकां तांकां आमी दितात बाबा न्हू तुमी तुमी बसात म्हणजे एटलिस्ट ते पयशे मेळटा म्हणून ते बसता आनी लोक तांकां जशे जशे तांचे प्रोडक्ट ते विकत घेता आसा न्ही तांकां खूब आनंद जाता आनी तातूंत आज म्हाका दिसता रस्त्यार बसप म्हणजे सायडीन बसप किंवां मडगांव बसप पणजे बसप आसा न्ही वो ट्रेंड आसा न्ही खूब मोठ्या प्रमाणांत फाटल्या वीस वर्सांक आमी पळयता त्यामुळे आज म्हाका म्हाका गर्व आसा आमी रस्त्यार सायडीक बसूं दी पण दिसाक पन्नास एक हजार रुपया दोन हजार रुपया करपाची ताकद जी न्ही आवड जी आसा निर्माण आसा आणि ती खऱ्या अर्थात म्हणजे लोकसभा स्ट्रँथ राज्यांत कितें चाललं ते खबर ना नाव निदान इवन महाराष्ट्रांतल्या महाराष्ट्रांतल्या मिरज सांगली ह्या भागांचा माझ्या खूप थंच आपलात म्हणजे हा एकदम विजीट करून आलेलो असा आम्ही फाटल्या वर्षात वीस दिल्ली आता आता वीस आम्ही रोखडेच म्हणजे जुलै किंवा ऑगस्ट पर्यंत जे असानी चौथीच्या पहिली जे वीस तरी लोकांना देतले काही वेळ लोकांचे हे असतं म्हणजे ती फॅमिली किती वड अस जागा कित असा जागा जागतांचा जागो जाग्याची अवेलेबिलिटी पळून असा नसता तरी एक एखादी सिंगल फॅमिली असत जर एखादी म्हातारी असतात जर ती एक चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत ताज्यात मातश साठ

आणि तीन घेतली केरळ राज्य की ताणे सुद्धा खूप बरे प्रयोग केले असा आणि प्रयोग सक्सेसफूल प्रयोग केले असा आणि त्या बाजार हा अभ्यास केला आणि त्या बाजार दिसता ट्रायफेड संस्थेच्या माध्यमातून जर आमका जर आर्थिक सहाय्य मेळ्या असत जर हा गोव्यात सुद्धा अशा प्रकारचे मोठे प्रमाणात जे असा नी प्रकल्प उभे होता आणि ताजा एक्सपोर्ट जावपाक शकता म्हणजे म्हणजे पणसाची भाजी म्हणजे सुखी भाजी

असतो की व्हॅल्युडेशन करणे शक्य असा आणि ज्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना इन्वॉल्वमेंट जर म्हणजे जो सामाजिक क्षेत्रात काम करतात त्या आर्थिक जर सक्षम करताना म्हणजे टुरिझम कॉन्सेप्ट इकोटिजम एक्टुरिझमच्या संदर्भात करू येतात की त्यामुळे भाजी जी असते काही मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन कम्युनिटी फार्मिंग हा कन्सेप्ट जर घेऊ शकतो आणि ताका जर थोडासा फायनॅन्शियल सपोर्ट आणि बॅकअप दिला टेक्निकल सपोर्ट दिला जे सगळं जाऊन हजेर चर्चा मोठी चूक त्या संदर्भात ते मोठे प्रोजेक्ट म्हणजे हांव ते त्या मोठ्या प्रमाणावर ल्हान लहानसेच प्रोजेक्ट जे आसा असा ने ट्रायफडाच्या माध्यमातून असा आमी करूंक शकता ज्या आमी करूंक शकता मनोहरभाई उलय सरकारच्या ही म्हणजे सरकार म्हणून काय गजा बऱ्याच वेळेचे सरकारचे शकना आज अनेक प्रोजेक्ट असा न सरकार दिसता पण ते मागे ते पांढर हत्ती जाता आणि त्यामुळे की आम्ही विचार करतात ते कार्यकर्त्यांच्या आणि आमच्या क्षमतेचे विचार तुम्ही आवाहन म्हटलं की एक रुपया दान करा हल्ली तरी पत्रकार बंधू अपील केले आम्ही पत्रकार बंधूच म्हणून किंवा घर बांधी नाही फायनान्शियल सपोर्ट दिवस करू येतात असं असं सुद्धा प्रस्ताव झाला तातु एक विषय असू की हा कोणी मेंबर जाऊ शकता म्हणजे गोयभर जाऊ शकता आणि तातूमध्ये जो मनीस वर्ष पाच दिस देऊ शकता वर्षक पाच दिस देऊ शकता तो आमच्या श्रमधाम कन्सर्ट व्हॉलेंटिअर जाऊ शकता कमीत कमी वर्षात पाच दिस पाहिजे आणि पाच दिस तीच असताना म्हटले असं की जे पाच दिस देणे शक्य तो आर्थिक जर सदन असतो जर ताणे जर पाचशे रुपया बाबा आपण पाचशे रुपया देतो की दोन दिस आपण पाच दिसा तीन दिसून येतो दोन दिस कोणा पाचशे फारिक करतो आणि आपण कंटिन्यू जाऊ शकता म्हणजे ती कमीत कमी पाच दिस दिवचे आणि मिनिमम ताणी जर तिने वेळ नसत नाही पाच दिवसाचे अडीच हजार दिल्या सुद्धा अशा आमचं म्हणजे श्रमधाम व्हॉलेंटिअरचा कन्सेप्ट असा म्हणजे कोणी जाऊ शकता आणि पब्लिकेकडे अपील केलं जो मेंबर ना आव्हान किंवा असं की कि एक रुपये मिनिमम एक रुपया म्हणजे भाग हक्कांना मागता की एक रुपया तरी द्या आणि बाबा या सगळ्या कन्सेप्ट तुमचे कंट्रीब्युशन तुमच्या

कसले अडचण रे उलट बरे जगताले आणि जगपाची पद्धत कशी आशिल्ली की हांगा एखादो शेत शेतांक जर शेताच्या टायमार एखादो मनीस बरो नासत जर जायत न्ही जर ताजे शेत तो हॉस्पिटलांक असा आणि खंय असत जर जायत न्ही ताजे शेत रोवपाची जबाबदारी पूर्ण गावची असताली गावचे लोक ताका वताले आणि ते शेत रोयताले आणि ताका आदार दिताले तो केन्नाच फाटल्या पडनाशिल्लो म्हणजे ती घरं शिवपाची असत जर जायत न्ही जाल्यार ती सुद्दां जी आसा न्ही आमी अर्ध्या दिसते एकट्या घर शिवपाचे अर्ध्या दिसऱ्या शिवताले कोण कोणाक पयशे दिना एक ताकद असल्या कोण जेवण देतालो नसत जर आमी परत तागे घरा कडेन आपल्या घरा कडेन जेवताले आनी परत मागीर सटन दीस आसा न्ही एक धा पंदरा दीस आसा न्ही आमी ह्या कामा खातीर दवरताले या हांगा पैशा कोण कोणाक पयशे दिनाशिल्लो ही अशा तरेन जे समजा कोणागेर साकर नासत जर जात नाही फाटल्या न्ही साकर घेवन येवप आनी तो आणि नेटान दितालो आनी आणि नेटान तो च्या करून दितालो ही असल्या प्रकारची माणुसकी त्या गांवांनी परत भरलेली असे आणि माझी प्रमाणिक इच्छा असा की हो माणुसकीचो भाग असा नीनस्थापित जाऊचो इतकंच हट्टा असा आणि नवीन करिना म्हणजे ही चळवळ नवीन जाऊ आशिलीच चळवळ ती आमचेकडे ती आज कशा आम्ही सगळ्या शिकले सवरले बाकी सगळे असले शहरात आले बाती सगळ्यातल्या धाव दुखेच्या हातमध्ये ह्यो गजा विसरले आणि गावांत जो एक, एक सामान्य मनीस असा नी गोत निदान दोन टक्के किंवा तीन टक्के मनीसी गावात थंच रडत बसलेला असा म्हणजे म्हणजे प्रामाणिक इच्छा इथली दोन टक्के किंवा तीन टक्के जो मनीस आम्ही सगळे जे सदन लोक असा नीत जगव्या इतलंच एक करण्याची अपेक्षा इलेक्शन लागून काही विषय फाटन पडले असा की त्या विषयासंदर्भात चर्चा जात जाते की जातले ना जातले या संदर्भातल्या सकोल करून जो प्रयत्न प्रस्ताव जो असा नी की सरकारच्या माध्यमातून आलेला असा पर्यंत नेटानं फुटे वसपास गेलो ना पण आता जसं वेळ असा थँक्यू अरे चालू असा मग पेटिशन जर रेग्युलर लक्षात येतं की म्हणजे कंटिन्युअस चालू असा की काय विषय असा की ॲडवोकेट दोन्ही साईड आसा न्ही की तांकां डिस्कशन चर्चेक किंवा बाकी सगळा वेळ दिवचो पडटा आणि तेच मागता आणि त्यामुळे ते गजा फुटे बसत गेले असते ते सडनली तत्काळ ते डिसिजन थँक्यू हां